सकाळपासून आपण उदगीर शहरात पाहत आहात, वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून, काही बातम्याच्या माध्यमातून आपणास कळवलं जाते की बाळू वाघबंदे जे की आमचे चुलते आहेत, त्यांच्या घरी बिबट्या आला होता सकाळी 5:15च्या सुमारास. तर ही घटना अगदी खरी आहे. सकाळी 5:15 ते 5:30च्या दरम्यान उदगीर येथे श्री बाळूभाऊ वाघबंदे यांच्या घरी बिबट्या आला होता. त्यानंतर झालं असं की तो आला आणि गेला, पण कोणास कुठलीच जीवितहानी किंवा कसलीच हानी त्यांनी केली नाही. बाजूलाच बाळाघाटची डोंगररान आहे, किल्ल्याचा परिसर आहे. थंडीचे दिवस असल्यामुळे कदाचित तो त्या माध्यमातून, आणि हा परिसर तिथून खूप जवळ पडतो, तर तो इथं आला. आणि सदर आपण जो पाहता परिसर हा इथून सरळ येऊन तिथे मी पावलाचे निशाण आपणास दाखवतो. हे पावलाचे निशाण आहे. तो या भागात थांबून बराच वेळ आणि इथून तो पलीकडे गेला. सकाळी आम्ही आपल्या भागाचे कर्तव्यदक्ष आमदार माननीय संजयजी बनसोडे साहेब यांना दूरध्वनीवरून संपर्क केला असता त्यांनी तात्काळ वन विभागांच्या अधिकाऱ्यांना व पोलीस प्रशासनाला संबंधित सूचना दिल्या. त्यानंतर पोलीस प्रशासनाची टीम व वन विभागाचं टास्क फोर्स हे उदगीर येथे दाखल झाला असून नांदेडची टीमही दाखल झालेली आहे. त्यांनी पूर्णपणे परिसर छानबीन केला असता सध्याला कुठलीही भीतीदायक गोष्ट किंवा या परिसरात बिबट्या आहे असं कुठंच त्यांनी नमूद केलं नाही आहे. त्यांच्या टीमने सांगितलं आहे की भीतीचं काही कारण.